फोड अन्यायाला वाचा तू, समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी, जनतेच्या न्याय हक्कासाठी झटणारे, जनतेचा आवाज तू, लोकशाहीचा स्तंभ तू. नाशिक न्यूज वाहिनी क्षेत्रातील अग्रगण्य नाव म्हणजे नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनी. विश्वास लचके यांनी सप्टेंबर 2021 साली नाशिक लोकशाही न्यूज चॅनलची सुरुवात केली. समाजाचे प्रश्न, जनतेच्या न्याय हक्कासाठी आणि समाजात घडणाऱ्या चांगल्या वाईट घटनेचा मागोवा घेत न्यूज चॅनल क्षेत्रात आपली एक वेगळी ओळख निर्माण केली असून या समाजाच्या न्याय हक्कासाठी नेहमीच तत्पर असणाऱ्या, जनतेच्या हक्काचं आपलं चॅनल असलेल्या नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीला नाशिक येथील सामाजिक कार्यकर्ते हेमंत राजेंद्र टोकसे, गुरमिंदर वालेचा, संदीप जगताप आणि स्वप्नील धुमाळ यांनी नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीने 3 वर्ष केलेल्या यशस्वी वाटचालीनिमित्त नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीचे अभिनंदन करत भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
नाशिककर आमचे मित्र विश्वास लचके साहेब हे प्रत्येकाला अडचणीच्या काळात धावून येणारे व्यक्ती आणि त्यांना मी अभिनंदन देऊ इच्छितो का त्यांना लोकशाही न्यूजमध्ये, नाशिक लोकशाही न्यूजमध्ये 3 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल त्यांना व पूर्ण नाशिक लोकशाही न्यूजसाठी भविष्याच्या वाटचालीत हार्दिक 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 शुभेच्छा. त्यांची अशीच प्रगती हो आणि माझ्याकडनं व माझ्या पूर्ण परिवाराकडनं, टोकसे फॅमिलीकडनं त्यांची आयुष्यभर प्रगती होत राहो ही विनंती.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.